मला असं वाटतं की आपण एक 5 मिनिटं 8 मार्चचा इतिहास थोडा समजून घेऊया. तसा तो खूप मोठा आणि रंजक पण इतिहास आहे. पण 8 मार्च हा मुळात सुरू झाला तेव्हा त्याचं नाव 8 March International Working Women's Day असा होता. हा, म्हणजे आज तो हॅपी विमेन्स डे झाला. त्याच्यातला इंटरनॅशनलिझम पण गायब झालेला आहे आणि त्याच्यातल्या ज्या वर्किंग विमेन होत्या, म्हणजे जो कष्टकरी स्त्रियांच्या प्रश्नांभोवती एक त्यांचे मुद्दे घेऊन ते पुढे आणण्यासाठी तो दिवस पाळण्याची, म्हणजे मी म्हणून हा शब्द नेहमी वापरते की we do not celebrate Women's Day, we observe. हा जो फरक आहे, हा फरक महत्वाचा आहे, तो केवळ शाब्दिक नाही. आणि त्याच्या मागची जी भूमिका आणि भावना आहे ती अशी आहे की साधारणपणे आपण असं बघितलं की 19व्या शतकामध्ये जेव्हा औद्योगिक क्रांती सुरू होते, त्या औद्योगिक क्रांतीच्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आपल्याला असं दिसतं की एक पूर्वीची जी जुनी सरंजामी शेती व्यवस्था आहे ती जशी विशेषतः युरोप अमेरिकेमध्ये ती जशी मोडीत निघाली आणि तसे तसे मजूर तयार व्हायला लागले. हा जो भांडवलशाहीचा सगळा इतिहास आहे, त्याच्यामध्ये स्त्रियांचं पण काय झालं, तर स्त्रिया ज्या घरगुती उत्पादनामध्ये होत्या, म्हणजे स्त्रिया घरगुती उत्पादन करत होत्या, मग ते कपडे तयार करण्याचं असेल, अन्न प्रक्रिया असेल, शेतीची सगळी कामं असेल, जी आजही आपण आपल्या शेती व्यवस्थेमध्ये पाहतो की स्त्रिया आजही उदाहरणार्थ सबंध अन्न प्रोसेसिंगचं काम घरामधलं त्याच करतात. अगदी बीज संवर्धनापासून अगदी शेतमाल जरी तुम्हाला पाठवायचा असेल बाजारात तरी ती सगळी प्रक्रिया जी आहे ती बरीचशी स्त्रियांच्या हातामध्ये, अर्थात काही मेकॅनायझेशन त्याच्यामध्ये झालेलंही असेल. पण सांगायचा मुद्दा असा की ह्या सगळ्या स्त्रिया हळूहळू शेतीमधून बाहेर पडल्या, शेतीमध्ये जे काय बदल झाले आणि दुसऱ्या बाजूला औद्योगिकरण जे होत होतं त्याच्यामध्ये मुख्यतः आपण पाहतो की एक मोठं केंद्र ज्याला आपण टेक्स्टाईल इंडस्ट्री म्हणतो असं होतं. आणि असं समज आहे ना की स्त्रियांना कौशल्य आहे त्यांच्या बोटांमध्ये, असं बोललं जातं. तर काहींकडे असतं आणि काहींकडे नसतं. <laughs> म्हणजे ही पण एक मिथक आहे की सगळ्याच स्त्रिया जशा करुणा असते त्यांच्यात आणि त्या पटकन भावनिक होतात वगैरे, हे सगळं समाजाने तयार केलेली ही मूल्यव्यवस्था आहे. तसंच एक असा समज होता की त्या हाताने काम करत असल्यामुळे त्यांच्या हातामध्ये कौशल्य आहे. त्यामुळे टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये सुद्धा जी स्त्रियांची कामं होती, म्हणजे शिवणकाम असेल किंवा प्रिंटिंग असेल, अशा पद्धतीने त्या मॅन्युफॅक्चरिंगमध्ये सुद्धा आपल्याला असं दिसतं की स्त्री कामगार ह्या काम करायला लागल्या. आणि 1857 मध्ये अमेरिकेमध्ये ह्या गारमेंट इंडस्ट्री, टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये काम करणाऱ्या स्त्रिया 8 मार्चला रस्त्यावर आल्या आणि त्या काय म्हणत होत्या की आम्ही ज्या 8, 15, 12, 15 तास काम करतो, ज्या अवस्थेत काम करतो, म्हणजे सबंध कोंडलेल्या स्थितीमध्ये आम्ही असतो. म्हणजे इतकी परिस्थिती होती की त्यांना बाहेर शौचासाठी पण जाण्याची परवानगी नव्हती, कारण तो वेळ त्यांचा मग जाईल उत्पादनाचा, आणि म्हणून त्यांना बाहेरून कडी लावली जायची. मोठ्या प्रमाणात आपल्याला असं दिसतं की तो काळ, तुम्ही जर का त्यावेळेचं लिटरेचर वाचलं तर त्यामध्ये बालमजुरी मोठ्या प्रमाणात होती आणि अतिशय वाईट परिस्थितीमध्ये अतिशय शोषण त्यांचं होत होतं. आणि त्याच्या विरुद्ध एक बंड म्हणून त्या रस्त्यावर आल्या आणि त्या असं म्हणाल्या की आम्हाला 10 तास काम नियमित करा. म्हणजे आपण आज 8 तासाबद्दल बोलतो, त्यावेळेला त्या असं म्हणत होत्या की 10 तास आम्हाला काम नियमित करा, आणि अर्थातच त्या अधिक वेतन मागत होत्या. तो 8 मार्चचा इतिहास आहे एका अर्थाने, म्हणजे ते एक पहिली ठिणगी आपण असं म्हणू. पण पुढे actual observing 8 March as International Working Women Day हे खूप पुढे येतं. हे 20व्या शतकाच्या सुरुवातीला येतं. ह्या 50-60 वर्षाच्या दरम्यान आपण असं म्हणूया 1857 ते 1905, 7, 10 हा जो कालखंड आहे त्याच्यामध्ये आपल्याला असं दिसतं की युरोपमध्ये आणि अमेरिकेमध्ये जिथे जिथे स्त्रिया काम करत होत्या तिथे स्वतंत्रपणे देखील स्त्रिया संघटित होऊ लागल्या. म्हणजे हे असं पण नाही आहे की पुरुषांच्याच युनियन झाल्या आणि त्याच्यामधून मग स्त्रियांचे प्रश्न घेतले गेले. ऍक्च्युली इंडिपेंडंटली पण स्त्रिया संघटित व्हायला लागल्या ट्रेड युनियन्समध्ये आणि आपापले प्रश्न मांडू लागल्या आणि 2-3 संप पण केले ऐतिहासिक अशा पद्धतीने. आणि एक मग संप जो आहे आणि एक परत एक कृती ही परत एकदा 8 मार्चला घडते. त्या 8 मार्च 1857ची आठवण म्हणून की त्या दिवशी 1908 मध्ये न्यूयॉर्कमध्ये या शिवण कामगार स्त्रिया रस्त्यावर आल्या आणि मग त्या प्रत्यक्ष मागण्याच करत होत्या. म्हणजे त्या केवळ आंदोलन करत नव्हत्या, तर ते म्हणत होत्या की आम्हाला 10 तास काम पाहिजे, बालमजुरी बंद करा, अशी आता त्यांची एक मागणी आली. अर्थातच त्या म्हणत होत्या की आम्हाला वेतन पाहिजे. त्यांची फार इंटरेस्टिंग मागणी होती, म्हणजे घोषणा होती. त्या असं म्हणाल्या की we would rather die fighting than die starving. म्हणजे आम्ही भुकेने मरण्यापेक्षा आम्ही संघर्ष करून आम्ही मरू. कारण ह्या सगळ्या आंदोलनांमध्ये आपल्याला असं दिसतं की पोलिसांचं प्रचंड प्रमाणात दडपशाही.
आणि एके ठिकाणी तर पोलिसांनी फायरिंग पण केलेलं आपल्याला. या 1908च्या लढ्यामागची एक आणखी घटना अशी होती की अशाच एका फॅक्टरीमध्ये आग लागली आणि त्या आगीत अनेक स्त्रिया होरपळून गेल्या. त्यामुळे ते वर्किंग कंडिशन्स, पे असे सगळे मुद्दे पुढे आले. पण त्याच्याबरोबर मला हे मांडायचंय की 1908चा जो लढा झाला न्यूयॉर्कमध्ये, आणखीन एक मागणी होती आणि ती म्हणजे महिला म्हणाल्या की आम्हाला मतदानाचा हक्क द्या, समान मतदानाचा हक्क. सो आपल्याला असं दिसतं की फक्त स्वतःच्या स्वतःच्या वर्किंग कंडिशन्स पासून त्यांना एक जी व्यापक समानतेची जाणीव झाली या सगळ्या लढ्यांच्या आणि एकजुटीच्या प्रोसेसमध्ये, त्याच्यातून त्यांनी मग मतदानाचा हक्क म्हणजे त्यांच्या ज्या कक्षा आहेत समानता मागण्याच्या, ह्या आपल्याला रुंदावलेल्या दिसतात. आणि म्हणून 1908चा 8 मार्च न्यूयॉर्कची ती घटना आहे ती आपण त्याला एक खूप महत्वाचं स्थान देतो. आणि ते महत्वाचं स्थान ओळखून 1910मध्ये कोपनहेगनमध्ये जी समाजवादी स्त्रियांची परिषद झाली त्या परिषदेमध्ये क्लारा झेटकिन नावाच्या आपल्या ज्या एक क्रांतिकारी कम्युनिस्ट नेत्या होत्या त्यांनी हा ठराव केला की आपण एक दिवस जगामध्ये असा पाळूया की ज्या दिवशी आपण ह्या सगळ्या क्रांतिकारी, ज्या आपण क्रांतिकारीच होत्या ना, एवढा संघर्ष करणाऱ्या ह्या स्त्रियांची एक आठवण करून त्यांनी जे मुद्दे मांडले ते पुढे घेऊन जाण्यासाठी हा दिवस आपण पाळूया. आणि त्या ठरावामध्ये खरं म्हणजे त्यांनी 8 मार्च असं म्हटलं नव्हतं, त्यांनी एक दिवस असं म्हटलं. म्हणून आपल्याला असं दिसतं की काही काळ वेगवेगळे दिवस जगामध्ये वेगवेगळ्या देशांमध्ये पाळले जात होते. कुठे फेब्रुवारीत होत होता, कुठे मार्चमध्ये होत होता. पण 1917ची जी रशियन क्रांती झाली त्या रशियन क्रांतीमध्ये देखील त्या दिवशी त्या वर्षीचा जो 8 मार्च आहे, ही क्रांती ऑक्टोबरमध्ये होते पण 8 मार्च आहे, तर पेट्रोग्रॅडमध्ये मोठ्या प्रमाणात स्त्रिया ह्या रस्त्यावर येऊन अति एक असं समजलं जातं की रशियन क्रांतीची एक ठिणगी पडली आणि मग तिथून मग एकदम त्या झारच्या विरोधात एक मोठं आंदोलन सुरू होतं. त्यामुळे मग हळूहळू हा 8 मार्च हा आंतरराष्ट्रीय कामकरी स्त्रियांचा दिवस म्हणून पाळण्याची एक परंपरा तयार झाली. तर हा इतिहास आहे.